दक्षिण तालुक्यात महायुती शासनाकडून कोट्यवधींचा निधी मिळाला आहे. गेल्या दहा वर्षात होटगीसाठी सर्वोच्च निधी आपण दिला आहे. होटगी गाव हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचा आपला मानस आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी संधी द्यावी असं आवाहन सुभाष देशमुख यांनी केलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होटगी आहेरवाडी इथं बैठक घेतली आणि पदयात्रा काढत सुभाष देशमुख यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी सुभाष देशमुख यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी राज्यसभा खासदार इरण्णा कडाडी, तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, रामप्पा चिवडशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. देशमुख म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षात जेवढा निधी तालुक्यात आला नाही तेवढा निधी आपण दहा वर्षात आणला आहे. तालुक्यातील रस्ते मजबूत आणि दर्जेदार झाले आहेत. दोन हजार चौदामध्ये तुम्ही बदल केला, त्यामुळे तालुक्याच्या विकासातही बदल झाला आहे. मला दक्षिण तालुका राज्यात टॉपला आणायचा आहे, त्यासाठी पुन्हा एकदा संधी द्यावी. तालुक्याची आजपर्यंत मी प्रामाणिकपणे सेवा केली, पुढेही सेवा करणार आहे. यावेळी खासदार इरण्णा कडाडी यांनी येत्या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने सुभाष देशमुख यांना विजयी करावं असं आवाहन केलं. यावेळी जगन्नाथ गायकवाड, राघवेंद्र बेराजदार, लक्ष्मीताई गायकवाड, अंबिका पाटील, अतुल गायकवाड, चंद्रकांत कुटाणे, शिवानंद हुरे, राजू भालकर, मल्लिकार्जुन सोनकडे, इलाही शेख, वसीम गिरगावकर, विशाल गायकवाड, सचिन जाधव, अमसिद्ध पुजारी, मल्लिकार्जुन कोंदे, मल्लू चिवडशेट्टी, परशुराम अटकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.